दो अनजाने अजनबी चले बांधने कुछ बातें हो चुकी हैं.
अं, काय नाव तुझं?
माझं शाळेच्या धाकल्यावर नाव वैष्णवी, पण मला घरी लाडाने ढब्बू ढब्बू म्हणतात.
हां, तर डब्बू, अं, तुला गाता येते का? हं? गाऊन दाखव.
गाऊन बाहेर वाळू घातलाय, रात्रीत घातला होता, ती चहा सांडला त्याच्यावर, म्हणून वाळू घातलाय धुवून.
अयो, बरं बरं बरं.
पुन्हा दाखविते वाळल्यावर.
बरं, लग्न झाल्यानंतर मला विदेशा विदेशात जावं लागेल, तर मग तुला इंग्लिश जमती का?
इंग्लिशमध्ये कधी ट्राय नाही बरं का केली. आमच्या इकडे इंग्लिश भेटत नाही ना, खेडगाव, इथं देशी भेटती, देशी माहिती. पण तुमच्यासाठी तिकडे गेल्यावर करीन इंग्लिश बी ट्राय एकदा. आईला पाहुणे का म्हणून पळून गेले हो.